दंगेखोरांची कळवण शहरातून धिंड, दंगेखोरांची धरपकड सुरू, कळवण पोलिसांची धडक कारवाई. चौदा दंगेखोर ताब्यात, दंगेखोरांमध्ये भीतीचे वातावरण. कळवण तालुक्यात गेल्या काही दिवसांपूर्वी चर्चेत असलेल्या बनावट बेपत्ता तरुण प्रकरणानंतर कळवण पोलीस स्टेशनवर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांवर आता पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. आज अकरा ऑक्टोबर शनिवारपर्यंत चौदा दंगेखोरांना ताब्यात घेतले आहे. त्यांना कळवण न्यायालयात हजर केले असून कळवण पोलिसांनी तीन दिवसाची पोलीस कोठडीची मागणी केली आहे. या कारवाईमुळे दंगेखोरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अनेक संशयित फरार झाल्याची माहिती मिळत आहे. बनावट बेपत्ता तरुणाच्या शोधासाठी पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर पथके नेमली होती. या शोध मोहिमेत बेपत्ता झालेला तरुण त्याच्याच घरात पोलिसांना मिळून आला होता. दरम्यान काही समाजकंटकांनी कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक, तोंडफोड, गोंधळ घातल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनांवर नियंत्रण मिळविण्यासाठी कळवण पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दंगेखोरांची ओळख पटवून धरपकड सुरू केली आहे. या कारवाईमध्ये आरोपी बाळू लक्ष्मण माळी राहणार कळवण खुर्द, बापू सुभाष जाधव राहणार मानूर, विकास रामदास सोनवणे, सचिन भाऊसाहेब वाघ, गणेश भास्कर सूर्यवंशी, करण भावसिंग पवार, सचिन शांताराम पवार सर्व राहणार पाळे खुर्द, सागर अशोक शिंदे राहणार मानूर, नितीन बबन बागुल राहणार रवडजी, कृष्णा सुखदेव पवार, सुनील प्रकाश जाधव, योगेश अरुण जाधव, सागर भिवराज जाधव, कैलास विठोबा सोनवणे सर्व राहणार जिरवाडे यांना कळवण पोलिसांनी अटक केली असून कळवण पोलीस त्यांची कसून चौकशी करीत आहेत. सदर आरोपींना न्यायालयात हजर करण्यासाठी घेऊन जात असताना त्यांची कळवण शहरातील मेन रोडवरून धिंड काढण्यात आली. दंगेखोरांमध्ये कायद्याविषयक धाक निर्माण झालाय तरी दंगेखोरांचा आकडा वाढणार असून आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी तसेच कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांचे मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी कळवण तालुक्यातील बऱ्याच गावांमध्ये सर्व ऑपरेशन चालवले आहे. त्यामुळे दंगेखोरांचे धाबे दणाणले आहेत. स्थानिक नागरिकांकडून पोलिसांना सहकार्य मिळत आहे. परिसरातील C C T V footage, mobile location याच्यावर पोलिसांची तपासाची दिशा अधिक स्पष्ट होत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दंग्यांमध्ये सहभागी असलेल्या काही मुख्य आरोपींची ओळख पटली असून त्यांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या सततच्या कारवाईमुळे दंगेखोर गावातून फरार झाले असल्याची सुद्धा चर्चा आहे. सदर कारवाईत संबंधित आरोपींवर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचाव दोनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकसष्ट दोन, एकशे बत्तीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस दोन, एकशे अठरा एक दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे सव्वीस तसेच सार्वजनिक संपत्तीस हानी प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे चौऱ्याऐंशीचे कलम तीन सह फौजदारी कायदा सुधारणा एकोणीसशे बत्तीसचे कलम सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरशे यांचे सह पोलीस कर्मचारी.